मानोरा येथील राष्ट्रीय महामार्गावरील अतिक्रमण हटाव मोहीम, नागरिकांकडून ठाणेदार यांचे कौतुक. मानोरा शहरातील पंचायत समिती ते बसस्थानकपर्यंतच्या राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्यालगतचे अतिक्रमण बुधवारी दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी पोलीस निरीक्षक नयना पोहेकर यांच्या नेतृत्वात पोलिसांनी हटविले. यावेळी काही व्यावसायिकांनी स्वतःहून अतिक्रमण हटविण्याबाबत प्रशासनाला सहकार्य केले. अतिक्रमण हटविल्याबाबत ठाणेदार यांचे नागरिकांकडून कौतुक. अतिक्रमण हटविल्याने शहर घेत आहे मोकळा श्वास. याबाबत सविस्तर वृत्त असे की, शहरात राष्ट्रीय महामार्ग लगतच्या दोन्ही बाजूला अतिक्रमणाने वेढा घातला होता. रस्त्यावर भजे, जिलेबी, पानटपरी, चहा कॅन्टीन, मिसळ दुकान, फळ विक्रेता व इतर व्यवसायासाठी थाटलेल्या कॅबिन पोलिसांनी स्वतःहून शहरातील अतिक्रमण हटविल्याने शहरातील दुतर्फा रस्ते मोकळे श्वास घेत आहे. ठाणेदार श्रीमती नयना पोहेकर यांनी आपले स्वतःचे अधिकाराचा वापर करून पोलिसांचा ताफा सोबत घेऊन शहरातील राष्ट्रीय महामार्गालगतचे अतिक्रमण हटविल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्न पारखीसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मानोरा, वाशिम.